काही लोकांना आदर मिळत नाही, त्यांना इग्नोर केलं जातं आणि ही त्यांच्याबद्दल सगळ्यात मोठी अडचण असते त्यांच्या आयुष्यामधली. आणि जर असं होत असेल तर त्यासाठी तीन उपाय मला तुम्हाला सांगायचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की आपलं कर्तृत्व जर चांगलं असेल, दमदार असेल, तर साहजिक आहे आपल्याला तो आदर मिळतोच. पण काही लोकांच्या बाबतीत असं असतं की त्यांनी कितीही एखाद्या माणसासाठी केलं तरी सुद्धा समोरच्या माणसाला त्याची किंमत नसते किंवा काय, त्यांना मनासारखा आदर मिळतोच असं नाही. आणि ते जर हवं असेल तर तीन उपाय साधे सोपे. पहिला ते म्हणजे रोज सकाळी उगवत्या सूर्याला किंवा सूर्य उगवल्यानंतर पुढच्या 45 मिनिटाच्या आत सूर्याला नमस्कार करायचा. त्यावेळेस सूर्य अष्टक, सूर्यस्तोत्र किंवा सूर्यस्तुती ऐकायची आहे. दुसरं ते म्हणजे चांदी परिधान करायची. चांदीचं कडं, चांदीचं ब्रेसलेट, चांदीची चेन, सबस्टॅन्शियल क्वांटिटीमध्ये चांदी अंगावरती असेल तर त्याचा देखील छान फायदा होईल. तिसरी गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे गुरुवारी ॲटलिस्ट महिन्यातले 2 गुरुवार पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आणि पाणी अर्पण करायचं. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.